आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा सुद्धा. ठाणा हे श्रमजीवी संघटनेचं तशा अर्थानं माहेरघर राहिलेलं आहे. म्हणजे गेली चाळीस वर्षाहून जास्त काळ या वास्तूशी, ठाण्याच्या प्रशासनाशी, ठाण्यातल्या पत्रकारांशी, ज्यामध्ये सर्वात ज्येष्ठ आज रामकृष्णन या ठिकाणी आहेत, असा संबंध आमचा राहिलेला आहे. आणि आज या ठिकाणी आपण आजपासून एका वेगळ्या कार्यक्रमासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आमचं कोणतंही मागणं शासनाकडे नाही, आमचा कुणालाही विरोध नाही, आम्ही कुणाच्याही निषेधासाठी एकत्र आलेलो नाही आणि येत नाही. तर आम्ही आत्मक्लेशाकरता एकत्र येतो आहोत. आज या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत, संघटनेचे अध्यक्ष आहेत, मी स्वतः आहे, अध्यक्ष रामभाऊ वारणा आहेत, उपाध्यक्ष दत्तू कोळेकर आहेत, श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर, विजय जाधव, दोन्ही जिल्ह्यांचे अध्यक्ष, ठाणे जिल्ह्याचे अशोक सापटे, पालघर जिल्ह्याचे सुरेश रेंजड, दोन्ही जिल्ह्याच्या महिला प्रमुख रेखा पराड आणि जया पारधी, संघटक सचिव सीता घाटाळ, पूजा सुरुम, रुपेश डोळे, हे जे प्रमुख पदाधिकारी आहेत हे सर्वजण आज या ठिकाणी आत्मक्लेश करून उपोषण करतील. व्यक्तिशः मला वैद्यकीय कारणासाठी डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली करण्याचं मी मान्य केलेलं आहे. आणि गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये, पाड्यापाड्यामध्ये जे मोठे लोक आहेत, मुलं वगळता, ते उपवास करणार आहेत. हजारो लोक आज उपवास करतील आणि संध्याकाळी एक दिवा निर्धाराचा आपल्या अंगणामध्ये लावतील. या ठिकाणी सुद्धा आपण लावू. हा आत्मक्लेश अशासाठी आहे की आम्ही गेले चाळीस वर्ष या भागामध्ये ठाणे आणि पालघरमध्ये काम करतो आहोत. दुसरा भाग, मी स्वतः राज्यस्तरीय आढावा समितीचा आधी राज्यमंत्री दर्जाचा आणि आता मंत्री दर्जाचा अध्यक्ष आहे, त्याला सहा वर्ष झाली. देशाच्या स्वातंत्र्याला आता ऐंशी वर्ष होतील. संविधानाने मूलभूत अधिकार, जगण्याचा अधिकार, शोषणाविरोधी अधिकार, सर्व अधिकार दिले. शासनाने काहीच केलं नाही असं म्हणणं नाही. ऐंशी वर्षामध्ये काहीच केलं नाही असं म्हणणं म्हणजे कर्मदरिद्रीपणा आहे. परंतु एक गोष्ट मात्र सत्य आहे की कातकरी समाजाकरता ऐंशी वर्षामध्ये काही झालं नाही असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कातकरी ही आदिम जमात आहे, प्रिमिटिव्ह ट्राईब आहे, ज्याला शासकीय भाषेमध्ये पर्टिक्युलरली वल्नरेबल ट्रायबल ग्रुप असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये एकूण तीन आदिम जमाती आहेत. माडिया ही गडचिरोलीमध्ये असलेली, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या भागात विदर्भामध्ये असणारी कोलाम आणि आपल्याकडे मुंबई महानगराच्या आंतरराष्ट्रीय महानगराच्या जवळ, आर्थिक राजधानीच्या जवळ तीन तीन आंतरराष्ट्रीय विमानतळ जिथे होत आहेत त्या भागामध्ये सर्वात जास्त रायगडला हा कातकरी समाज आहे, पासष्ट टक्के जवळपास. त्यानंतर ठाणे, पालघर, पुणे आणि नाशिक असं मुंबईच्या जवळपास हा कातकरी समाज आहे. यांचं भीषण दारिद्र्य जे आहे आणि त्याचं आदिमपण, ज्यामुळे हा समाज भटका राहिलेला आहे. माणसाची प्रगती होण्यासाठी जो स्थिरावणं आवश्यक असतं ते शेतीवरचं स्थिरावणं, शेती करणं या समाजाचं आजपर्यंत राहिलेलं नाही. बहुसंख्य नव्याण्णव टक्के भूमिहीन, राहायला सुद्धा झोपडीखाली जागा नाही, अशी परिस्थिती ही कातकरी समाजाची आज आहे. कामासाठी कर्जबाजारीपणा आणि भुकेसाठी कर्जबाजारीपणा या कातकरी समाजाच्या माथी आलेला आहे. की भुकेचा काळ जो असतो, विशेषतः ऑगस्ट सप्टेंबर या काळामध्ये जो बयाना घेतला जातो जगण्याकरता, तो फेडण्याकरता यांचं संपूर्ण आयुष्य जातं. अशा पिढ्यानपिढ्या या कातकरी समाजाच्या गेलेल्या आहेत. दुर्दैव असं आहे की आज बारा तेरा वर्षाच्या मुली लग्नासाठी कातकरी समाजाच्या विकत नेल्या जात आहेत आणि अशी नऊ सहा प्रकरणं.